हे बघ, आई वडील एका दिवसासाठी, नवरा आयुष्यभर सोबत असतो. आपण फक्त त्यांचे वाईट गुण बघतो, चांगुलपणा बघतच नाही. सगळ्यांकडून चुका होतात ग.
अगं एवढं टोकाचा निर्णय घ्यायची काही गरज आहे का? नवरा बायकोमध्ये होत असतं एवढं तेवढं. आणि नवरा बायकोचे विषय दोघं जण बसून नाही मिटवणार तर काय गावच्या लोकांना बोलवायचं असतं का? समजून घ्यायला पाहिजे ना एकमेकांना. बघ जरा विचार कर अजूनही,
काय हो दाजी, कसला विचार? माझ्या ताईने एकदा विचार केलाय आणि तिचा निर्णय ठाम आहे आता की तिला नाही राहायचं तुमच्यासोबत. आणि ताई तू पण त्यांच्या विचारांमध्ये काही भुलू बिलू नको बसू.
नाही नाही, मी केलाय विचार नाही राहायचं म्हणून.
चल मग आपल्याला जायचं आता.
बघ अजूनही विचार कर जरा.
काय विचार करणार आहे? अहो काय ठेवलं तुम्ही? तुम्ही साधं तिला तुम्ही सुखात ठेवू नाही शकत.
काय सुखात नाही ठेवलं तिला?
अहो पण एवढं तुमच्या इथं येऊनच एवढं त्रासली ती, आधी किती आनंदात होती.
विचार करा ना तुम्हीच. आता नाही सहन होत माझ्याकडून. चल.
बस झालं आता दाजी, खूप झालं.
चालू असतं छोट्या मोठ्या गोष्टींचं, घर आहे, घरात होत राहतं.
अहो मग प्रत्येक वेळेस का? किती सहन करून घ्यायचं माणसाने?
मग त्या गोष्टींमुळे डायरेक्ट घटस्फोटापर्यंत, डायरेक्ट डिवोर्सपर्यंत जायची काय गरज आहे?
मग पटतच नाही तर मग राहून काय फायदा आहे दोघांचा? सारखे भांडणच होते म्हटलं तर कशाला एकत्र राहायचं मग?
अगं पण त्याच्यावर काहीतरी सोल्युशन निघेल ना, काहीतरी मार्ग काढू ना आपण.
काय निघणार आहे?
काही नाही ताई, मी म्हणते दोन्ही यांच्या नादीच लागू नको, त्यांचं काहीच ऐकत बसू नको. डायरेक्ट चल आपण जाऊन निघून. कारण यांना एवढे दिवस जर तुला जर सुखात ठेवायचंच होतं ना तर आतापर्यंत तू सुखात असती, पण त्यांना नाही. त्यांना तुला इथं नीट पण ठेवायचं नाही आणि काहीच नाही. त्याच्यापेक्षा तू ना निघून चल आपल्या आपल्या घरी, काही गरज नाही इथं यांची इथे थांबायची.
तू म्हणते तेच बरोबर आहे.
हे बघ स्वाती, आमचा नवरा बायकोचा विषय आहे, तो आम्ही दोघं जण मिटवू, तुला मध्ये बोलायची गरज नाही.
मध्ये बोलायची गरज नाही म्हणजे तुमची बायको व्हायच्या आधी ना ती माझी बहीण आहे हे विसरू नका तुम्ही.
अगं ती असेल तुझी बहीण, पण लग्न केल्यानंतर ती माझ्या घरी आली, आता ती माझी बायको आहे.
तुमची बायको मग बायकोसारखं ठेवा ना तुम्ही तिला. असं काय तुम्ही करताय तिच्याशी वागताय कसं तुम्ही?
अरे तिला कसं ठेवतोय मग मी?
कसं ठेवतोय पाहिलं ना मी कसं ठेवतोय, काय काय बोलताय काय नाही. अहो तुम्ही ऑफिसला जाते तर कधी येता? बारा एक वाजता. कोणतं ऑफिस असतं असं बारा एक वाजता घरी यायचं? माहित ताई सगळी एकटी मॅनेज करते ती, तुमच्या आहे तिच्याकडे लक्ष काही? म्हणे बायको कुठे आहे बायको तुमची? बायको बायको जर लयच पुळका असेल ना तुम्ही जर तसं ठेवायला पण पाहिजे होतं. आणि ताई काय नको याच्या बोलण्याकडे बोलण्याकडे मी म्हणते ना लक्षच देऊ नको, चल निघून आपापली घरी. काय नाही ते दादा पाहते ना तुला, कारण आजपर्यंत त्यांनीच तुला सुखात ठेवले. यांच्याकडे येऊन ना तू उगाच नुकसान करून घेतलं स्वतःच. आणि चल आपल्या आपल्या घरी निघून जाऊ, काय नाही ते बघू. यांच्याकडे तू काय विचार नाही करायचा.
बघ अजून पण एकदा विचार कर.
ताई ये बघ, तुला सांभाळायला घरचे चांगले भक्कम आहे आपले, आई वडील आहे भक्कम. काय नाही ते डायरेक्ट डिवोर्स घेऊन टाकायचं तुला सांगते.
चल.
काय ते ना कोर्टातच पाहू आता काही. चल.
बरं झालं एकदा डिवोर्स जर झाला ना मग टेन्शनच मिटलं. ताई अगं काय झालं?
हे बघ साक्षी, तुला माहिती आहे माझं तुझ्यावर किती प्रेम आहे. जर माझं कधी काही चुकलं ना तर मला दोन गोष्टी समजावून सांग, पण मला सोडून कधीच जाऊ नको. कारण ना लहानपणापासून आई वडील वारल्यापासून ना मला असं घरातल्या लोकांचं प्रेमच नाही मिळाले, पण तू आल्यापासून ना खरं घराला घरपण आले. आणि फक्त बायकोच नाही, मला आईचं आणि बहिणीचं पण प्रेम मिळाले. त्यामुळं जर कधी काही माझं चुकलं तर मला मोठ्या मनाने माफ कर, पण मला सोडून जाऊ नको.
अहो मी तुम्हाला कधीच कुठं सोडून जाणार नाही. आणि जेवढं तुमचं माझ्यावर प्रेम आहे ना, माझं पण तितकंच तुमच्यावर प्रेम आहे. आणि असं काय बोलताय तुम्ही? मी तुम्हाला वचन देते, मी कधीच तुम्हाला सोडून जाणार नाही. काय नाही ग, तू जा घरी, मी जाते माझ्या घरी.
अगं इडीबिडी झाली काय? अगं ते माणूस माहिती आहे कसा आहे, त्याला तुझी थोडी सुद्धा किंमत नाही, तुला सुखात सुद्धा तो ठेवीत नाही, आणि कशाला तू त्याच्याकडे चालली? तुला ना लईच पुळका लागलाय बाई त्या माणसाचा.
हे बघ, कसाही असो तो नवरा आहे माझा, शेवटी मला त्यांच्यासोबतच संसार करायचा आहे. आणि तू माझी लहान बहीण आहे, तू मला समजून सांगायचं सोडून तू सुद्धा म्हणते घटस्फोट घे म्हणून, पटतंय का तुला? आणि आई वडील पण तेच म्हणताय, त्यांनी पण समजून सांगायला पाहिजे ना मला, बाळा असं नाही, नवरा आहे, तू समजून घे, त्यांनाही समजून सांग. असं नाही बोलत, डायरेक्ट म्हणताय सोडून ये, आम्ही आहे सांभाळायला. आजकालचे आई वडील तेच करतात ग, थोडंसं सुद्धा समजून घेत नाही. मुली लगेच म्हणतात ये माहेरी आम्ही आहे सांभाळायला, आणि पुढचं काय ग? आता हा नवरा असा आहे म्हणून त्याला सोडून परत दुसरा नवरा करायचा, आणि तो याच्यापेक्षा पण गेलेला निघाला, मग काय करायचं मग? हे बघ, समजतंय ना मी काय म्हणते तुला? हे बघ, काही कसंही असो माझा नवरा आहे, आणि असं नाही का ते जीव लावत नाही मला. आता थोड्या कारणांमुळे होतात ग भांडणं, त्यांचं पण जीव आहे.
बरं ठीक आहे, बघ तुला जसं योग्य वाटेल तसं.
बरं तू जा घरी, आईवडिलांना सांग तिने आली म्हणून. हे बघ, मी आज जर उद्या घरी आले, समाज मला नावं ठेवणार आहे, नवरा सोडून आली म्हणून. लोक मलाच बोलणार आहे, तुला माहिती ना. आई वडील म्हणताय की घटस्फोट घे आणि घरी ये, आम्ही आहे सांभाळायला. पण आई वडील किती दिवस आहे सांग बरं मला. आज ना उद्या मी त्यांना जड होणार आहे, टोमणे पण मारणार आहे. हे बघ, आई वडील एका दिवसासाठी, नवरा आयुष्यभर सोबत असतो. आपण फक्त त्यांचे वाईट गुण बघतो, चांगुलपणा बघतच नाही. सगळ्यांकडून चुका होतात ग. आता माझ्याकडून नाही चुका होत का? ते कसे पदरात घेतात. आणि माझं काही थोडं झालं की लगेच आई वडील पण येतात आणि तू पण म्हणते आता घ घटस्फोट घे, असं कर तसं कर. समजतंय ना मी काय म्हणते तुला? त्याच्यामुळे हे बघ, मी नवऱ्याला सोडून नाही येत. तू जा घरी, मला माझा संसार करते मी नीट.
ठीक आहे, जाऊ दे, जा मग, आणि काळजी घे.
हां तू पण घे.
ठीक आहे, येते मी.
हां.